अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला भाऊबीज, सर्व सेवेकरी माता भगिनीताई आहे त्यांना भाऊबीजेच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमची जे आयु, आरोग्य, ऐश्वर हे सगळं वाढो हे महाराजांच्या मी प्रार्थना करतो. ज्या सेवेकरी ताई आहे त्यांचं लग्न जमत नसेल त्यांचं लग्न हो. ज्या सेवेकरी ताई आहे त्यांचं घरामध्ये वादविवाद असेल, भांडणं असेल ते सगळं व्यवस्थित हो, कर्जमुक्ती हो, ही महाराजांच्या मी प्रार्थना करतो. मला सख्खी बहीण नाहीये, पण तुमच्या रूपामध्ये ह्या युट्यूब मुळे महाराजांनी खूप लाखो बहिणी दिलेल्या आहे, खूप बहिणी दिलेल्या महाराजांनी, महाराजांमुळे आणि ह्या तुमच्यामुळे हे तुम्ही जे व्हिडिओ बघताय, ह्या ज्या तुम्ही सगळ्या सेवेकरी ताई आहेत तुमच्या रूपामध्येच मला महाराज दिसता. तुम्हीच महाराज मी असं समजतो, कारण की प्रत्येक वेळी तुम्ही सपोर्ट करणं, प्रत्येक वेळी गोष्ट विचारणं, प्रत्येक वेळी काही गोष्टी मला नाही समजत तरी पण तुम्ही सांगता, तुमच्या रूपातच महाराज मला सांगताय हे मी मानतो. महाराज जसं अन्नपूर्णाच्या रूपामध्ये, महाराज जसं देवीच्या रूपामध्ये, कारण की मी महाराजांना सर्वस्व मानतो. महाराज सगळे माझे. सख्खी बहीण मला नाहीये, पण तुमच्या रूपामध्ये युट्यूबमुळं याच्यामुळं सगळ्यामुळं महाराजांनी भरपूर बहिणी दिलेल्या आहे. तेलंगणाची ताई असेल, मुंबईची ताई असेल, खूप असेल, निजामाबादची ताई असेल, सगळ्या ज्या ताई आहे त्या महाराजांमुळे भेटलेल्या मला. जर मी व्हिडिओज केले नसते, काहीच नसतं केलं तर काहीच नसतं. जिथं मी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो तिथं पण महाराजांमुळं रक्षाबंधन असेल, आज भाऊबीज आहे, आज पण खूप ताई माझ्या घरी येत असता, ओवाळणीसाठी येत असता, खूप ताई येत असता घरी. अशीच तुमची जी साथ आहे ती अशीच माझ्यासोबत असू द्यावी आणि कसलीही चिंता करायची नाही. महाराजांनी हे एक अतूट नातं आपण निर्माण केलेलं आहे बघा. म्हणून कधीही तुम्ही छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, गाणगापूर असेल, तुम्ही कुठेही मला जर भेटला तर अवश्य मला येऊन बोलावं, ही सगळ्यांना माझी विनंती आहे. मी तुम्हाला ओळखत नसतो पण तुम्ही मला ओळखत असता, मग तुम्ही कन्फ्युज होता की कोण आहे कोण आहे. तुम्ही मला येऊन डायरेक्ट बोलावं, न घाबरता मला बिंदास बोला. तुम्ही बोलले तर मला बोलायला खूप आवडतं, कारण की तुम्ही बोलल्यानंतर मला लक्षात येईल ना, तुम्ही कोण आहे मला लक्षात नसतं. आणि गाणगापूरमध्ये पण, गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, परत छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल. तुम्ही मला कुठेही भेटलात तर अवश्य येऊन बोला की दादा आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, किंवा तुम्हाला जे मनात असेल ते बोलावं. जे मला बोलायला खूप आवडतं. मी तुम्हाला असं लांबून दिसत असेल मी जास्त रागीट किंवा असं गोष्टी, असं काहीच नाहीये. तुम्ही येऊन मला प्रत्यक्ष बोलू शकता. भाऊबीजेचा सण आहे आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे. तुमच्या महाराजांच्या मी एकच प्रार्थना करतो की माझ्या सगळ्या ज्या बहिणी असेल, हे जर हा व्हिडिओ बघत असेल, माझ्या सगळ्या ज्या बहिणी असेल, कोणाचं लग्न बाकी असेल तर लग्न हो, कोणाचं जर काही राहिलं असेल त्या सगळ्या गोष्टी हो, अजून यांची उत्तरोत्तर सेवा हो, यांच्याकडून जास्तीत जास्त गुरुचरित्र पारायण हो, नवनाथ पारायण हो, ह्या सगळ्या सेवेकरी ताईंचं गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, जास्तीत जास्त सेवा यांच्याकडून घडो. आणि महाराजांना मी एकच विनंती करतो की माझ्याकडून मी करणार कोण नाही, मी शून्य आहे, पण काही गोष्टी जे आध्यात्मिक प्रगती आहे ह्या सेवेकरी ताईंची हो, हीच मी महाराजांच्या या आज भाऊबीजेच्या निमित्ताने प्रार्थना करतो. कारण की भाऊ म्हणून मी त्यांची संरक्षण करायला आता सेवेकरी ताई तत्पर आहे संरक्षण करा, स्वतः संरक्षण स्वतः करू शकता. बाकी काही मदत लागली तर मी स्वतः आहेच, महाराज पण आहेच, पण सेवेकरी ताईंनी जास्तीत जास्त आध्यात्मिक प्रगती करावी. तुम्ही जेवढी आध्यात्मिक प्रगती कराल तेवढं आपलं मन शांत होतं, आपण समाधानी होतो आणि आपल्याला अंतःकरण जर आपलं निर्मळ असेल ना, काहीही नाही, सगळं देव देतो तुम्हाला. खूप जण मागं पण एक दोन कमेंट आले की दादा खूप सेवा करतो पण काहीच होत नाही आमचं. बघा, रोज जसं आपण जेवण करतो ना तसं रोज सेवा करायची. आपल्याला काही भेटो न भेटो अपेक्षा करायची नाही, छानपैकी अपेक्षा. आता खूप सेवेकरी ताई आहे, त्यांना भाऊ नाहीये, तुम्ही मला भाऊ समजू शकता, मला भाऊ समजू शकता. मला सख्खी बहिणी निजामाची ताई असेल, अशा ज्या सगळ्या ताई आहे महाराजांमुळे जोडलेलं आहे. म्हणून काळजी करायची नाही, आपल्याला भाऊ नाही किंवा बहीण नाही असं असं मनात वाटून घ्यायचं नाही. मी पहिले वाटायचं मला रक्षाबंधनच्या वेळेस पहिले वाटायचं मला की अरे बहीण नाही किंवा नाही, पण होतं हळूहळू महाराज सगळ्या गोष्टी बदलत असतात, सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून तुम्ही जे बघताय तुमच्या सगळ्यांच्या रूपात मला महाराजच दिसताय. म्हणून मी तुम्हाला इथूनच ओवाळणी किंवा इथूनच दर्शन घेतो, सगळ्यांचे पायाला हात लावून इथून सगळ्यांचे दर्शन घेतो. सगळ्यांनी मला शुभ आशीर्वाद द्यावे. फक्त तुमचा मला आशीर्वादच महत्वाचा आहे, दुसरं काही नाही. तुम्ही असाच आशीर्वाद द्यावा की उत्तर जास्तीत जास्त माझ्याकडून महाराजांची सेवा घडावी, जास्तीत जास्त सेवा, नवीन नवीन सेवा तुम्हाला सांगण्याची मला प्रेरणा भेटावी, असाच मला फक्त तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा, ही सगळ्यांना विनंती आहे. बाकी मला काही नको, महाराजांनी सगळं दिलेलं आहे.
म्हणून कुठेही मी तुम्हाला भेटलो ना, अवश्य मला जवळ येऊन बोलावं, जवळून अवश्य येऊन मला बोला, मला आवडतं बोलायला. आपली ओळख होती, नवीन बोला, आपण काही गोष्टी महाराजांच्या सेवेबद्दल पण बोलूया, काही गोष्टी बोलूया, काही प्रॉब्लेम मी गडबडीत असेल काही असेल तर आपण बोलू शकतो. म्हणून मनामध्ये घाबरू नका. खूप जण घाबरतात. गाणगापूरला पण कसं झालं, मी गुरुचरित्र वाचत होतो, खूप सेवेकरी ते आल्या, ते म्हणत होते की नाही हे युट्यूब चॅनल यांचं Shriketan kulkarni दादा आहे, मग बोलू का नको बोलू, मनामध्ये द्वंद्व निर्माण होतं. बिंदास सरळ येऊन बोलायचं की दादा कसे आहात तुम्ही, काय आहात, असं डायरेक्ट जर बोललं ना, मनातली भीती दूर करून डायरेक्ट बोला तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. मला बोलायला आवडतं, मी बोलतो सगळ्यांशी, असं काही नाही बोलतो, मी बोलतो, मला आवडतं बोलायला. आणि तुम्ही बोलावं, कुठेही मला भेटा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. माझा नंबर तर मी स्क्रीनवर देतोच तुम्हाला, नंबरवर वाटलं काही वाटलं तर बोलावं. मनामध्ये कोणतेही किंतु परंतु ठेवायचे नाही, मन शांत ठेवायचं. आणि तुम्हाला सगळ्या सेवेकरी ताईंना एकच सांगतो, तुम्हाला वाटतं ना आता माझं सगळं संपलं, तुम्हाला ज्या वेळेस वाटलं ना माझं सगळं संपलं तेव्हा एकदा फक्त कॉल करा. आत्महत्येचे याचे कधी डोक्यामध्ये विचार आणायचे नाही. आपल्याला महाराजांनी कधी सांगितलं आत्महत्या महापाप, आत्महत्या करून काहीच होत नाही. मुलगा असेल, मुली असेल, कोणी असेल, एक सायकोलॉजीनुसार मी आपल्याला सांगतोय, मी सायकोलॉजी काउन्सिलिंग पण करतो, तर या अशा गोष्टी करायच्या नाही. महाराजांना हे अभिप्रेत नाहीये. आपण जास्तीत जास्त सेवा करावी. हे जे आपल्याला दुःख येत असेल, काही गोष्टी होत असतात, ह्या आपल्या प्रापंचिक असतात, काही काळापुरता असतात, काही काळ संपल्यानंतर सगळ्या गोष्टी नॉर्मल होत असतात. त्याच्यामुळे जास्त काळजी करायची नाही. मग माझ्यासोबतच का बरं होतंय, मीच का बरं, हे असं जास्त विचार करायचे नाही. नामस्मरण जास्त करावं, सेवा जास्ती करावी, बस. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही करायचं नाही. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा काहीही होत नाही, जास्त ताण घ्यायचा नाही. महाराज आपले सोबत आहेत. जास्तीत जास्त माझे जे व्हिडिओ असेल, मोटिवेशनचे व्हिडिओ बघावं, नवीन गोष्टी कराव्या, नवीन गोष्टी शिकायचं, आपला आळस कमी करावा, जास्तीत जास्त नामस्मरण करावं, आपण केलेली सेवा कोणाला सांगायची नाही आणि जास्त उणे दुने दुसऱ्याची काढायची नाही. कोण काय करतं, कोण काय करतं, दुसऱ्यांची निंदा नालस्ती या गोष्टी करायच्या नाही. ह्या गोष्टी करून काही भेटत नाही. आपण आपलं गुरुचरित्र, आपण आपलं नवनाथ, आपण आपल्या गोष्टी कराव्या, आपापला संसार करायचा, आपापला प्रपंच करायचा, कोणाच्या आधे नाही, कोणाच्या मध्ये नाही, आपापलं शांतते सेवा करायची आणि तीच सेवा महाराजांना अभिप्रेत आहे. बाकी दुसरं काही लागत नाही महाराजांना. नामस्मरण, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, जेवढं जमेल तेवढं करावं. आपला प्रपंच प्रपंच करून परमार्थ करायचा, लक्षात ठेवा. प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, असंच नाही करायचं, दोन्ही करायचं.
म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना भाऊबीजेच्या सगळ्यांना शुभेच्छा. महाराजांना पण आज सगळ्यांनी ओवाळायचं, महाराजांचं औक्षण करा, महाराजांना गंध लावा, औक्षण करा, महाराजांचं दर्शन घ्या, महाराजांचं. महाराजांना म्हणायचं की महाराज आम्हाला जास्तीत जास्त तुमचं नामस्मरण घडू द्या. महाराजांना 3-4 गोष्टीच मागायचे. काय मागायचं? सगळ्यात पहिले आशीर्वाद. महाराजांना म्हणायचं महाराज तुमचं नामस्मरण घडू द्या, तुमच्यापासून आम्हाला दूर नका जाऊ देऊ, आमच्या मनात तशी बुद्धी नका येऊ देऊ, आमचं मन शांत राहू द्या. एवढ्याच गोष्टी तुम्ही कराव्या, बाकी काही नाही. त्याच्यामुळे मी पण जेव्हा तुम्हाला एकच गोष्ट मी तुम्हाला एकच मी देण्यासाठी म्हणजे मी तुम्हाला देऊ शकतो अशी एकच गोष्ट माझ्याकडून आहे की ती म्हणजे तुम्हाला शुभ आशीर्वाद. सगळ्यात सेवेकरी शुभ आशीर्वाद आहे. तुमची सगळी मनोकामना पूर्ण हो, तुमचे जे अडलेले काम आहे ते सगळे पूर्ण हो. मी हे महाराजांच्या प्रार्थना करतो की सगळ्या सेवेकरी ताईचे सगळे काम होऊ द्या महाराज. आज मी तुम्हाला आशीर्वाद देतो. प्रत्येकाने मनापासून सेवा करावी हीच माझी इच्छा आहे आणि सगळ्यांनी न घाबरता सेवा करायची हीच माझी इच्छा आहे, बाकी दुसरं काही नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आपण सगळ्यांनी कधीतरी भेटूया, पुण्यामध्ये असेल, गाणगापूर असेल, आपण काही ठरवूया, किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल तर त्यांनी आपण भेटूया, बोलूया, सेवाबद्दल बोलूया, याप्रमाणे आपण करूया. नक्कीच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.